तर नमस्कार मंडळी, जय शिवराय. तर मी जयेश ठाकूर पुन्हा एकदा आपल्या मराठी हक्काच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचा मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, मी बरेच दिवस झालं आपले ब्लॉग येत नव्हतं, अरे कारण की आपल्याला टाईमच भेटत नाही ब्लॉग करायला. तर आपल्या टाईमच भेटत नाही ब्लॉग करायला. आणि माझे डेली आपल्या इन्स्टा IDला आणि यूट्यूब IDला माझे कॉमेडी व्हिडिओ लगातार चालूच आहेत. तर त्यासाठी तुम्ही माझ्या ब्लॉगलाच नाही, माझ्या कॉमेडी व्हिडिओला पण सपोर्ट करा. आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्रायबर करून घ्या आधी आणि आपले ब्लॉग कॉमेडी व्हिडिओ एन्जॉय करा. आणि आता वाजले दुपारचे 2:30, दुपारचे 2:30 वाजलेत आणि मी जेवलो नाही अजून, आता जेवून घेते. तर मित्रांनो, मी आज ब्लॉग का शूट करतो आहे, तर आज आहे महाशिवरात्री, त्यामुळे मी आज ब्लॉग शूट करते. आणि बरेच दिवस आपल्याला ब्लॉग शूट करायला भेटलाच नाही, तर आज टाईम भेटला आहे. तर आणि आपल्याला जायचं आहे आवरे गावात. तर आवरे गावात मला आपल्या कल्पेश ठाकूरनी मला आमंत्रित केलं आहे, तिकडे जायचं आहे. मी त्यांच्या गावात 2-3 वेळा गेलो, पण मला मंदिर बघायला भेटलं नाही. तर जागृत देवस्थान आहे तिथं, तर संध्याकाळी जायचं आम्हाला. आणि आपल्या मला वाटतं आहे दादा वहिनी असेल आपल्यासोबत संध्याकाळी. तर तुम्ही कंटिन्यू राहा माझ्यासोबत आणि ब्लॉगला सबस्क्रायबर आणि लाईक कमेंट करायला विसरू नका. लास्टपर्यंत राहा कंटिन्यू, मजा घ्या आपल्या ब्लॉगला. चला तर मी तर जेवायला घेतला आहे आणि तुम्हाला तर समोर दिसत असेल हा वेगळा भात, हा आणि हा वेगळा भात. तर हा आमच्या वहिनीने आणला आहे फ्राय राईस आणि खिचडी भात आमच्या दीपालीने बनवला आहे. तर आता मी हां दर्शन वहिनीने, हां दर्शन वहिनीने. तर आता मी जेवण घेते आणि संध्याकाळी पण लगेच निघू. किती वाजता आपल्याला? 7 वाजता निघायचं आहे का? 5 वाजता. तर संध्याकाळी आम्ही निघू. आणि तुम्हाला सर्वांना माझ्याकडून महाशिवरात्रीच्या शुभेच्छा. तर आता मी जेवण घेते. चला.
तर चला आता माझी तयारी वगैरे झाली आणि जायचं होतं आता मला आवरायला जायचं होता. तर यांचा काय प्लॅन झाला गुड्डीचा वगैरे काय पहिलाच अगोदर झाला यांचा प्लॅन. अगोदर काय जायचं आपल्या गावात जायचं आहे का?
गावान जाऊ. गावांशी मग ॲडमला.
तर आम्ही आता अगोदर आम्ही गावात जाऊ. गावान पाय पडून परत आपल्याला इकडे जायचं आहे. शिवमंदिर आहे म्हणजे जुना शिवाचं मंदिर आहे ना, तिकडे जायचं आपल्याला. तर लगेच आवरायला जाऊ. तर चलो. चला तर आता मी दर्शन वगैरे घेते आणि आपला टाइमपास नाही करत आहे. हा आमच्या गावातला खूप जुना मंदिर आहे शंकराचं. तर इथं दर्शन वगैरे घेतो आणि आपल्याला जायचं आहे तिथं आपल्या जुन्या शेवा आहे ना, तिथं पण मंदिर आहे, जुना शेवाचं मंदिर. तर मित्रांनो आता आम्ही गावात दर्शन करायला गेलतो. तिथनं दर्शन करून आता इथं आलो आहे आम्ही. जुना शेवा आहे ना, तर तिथं शंकराचं मंदिर आहे. तर तिथं आता दर्शन वगैरे करतो आणि तिथं मला वाटतं आज भरपूर गर्दी असणार आहे, कारण की एंट्रीलाच जागा जाम होते, म्हणजे पार्किंग फुल क्राऊड होता गाड्यांचा.
तर बघू पुढं गर्दी असेल का माहिती नाही, कारण की आम्हाला जायचं आहे, आवरायला जायचं आहे आणि वाजले 5, फास्ट द्यायचं आपल्याला. हां, जाम <laughs> लेट झालो जाम. तर आता आम्ही पोचलो आहे मंदिराजवळ आणि इथं नुसतं सजवलं आहे, गेट वगैरे मारला इथं आणि साईडला लाईटिंग वगैरे केली. आणि आपला बंटी बाय डेकोर दुकान टाकत होतं असं आहे का?
हाय, कसास नाही मावशी.
शिवानी यांच्या मम्मीचं दुकान आहे.
असं आहे का? चला आता आम्ही पोचलोय. भटजी बुवा काय? ए दीपाली, दीपाली हार गावला गेली तिथं. पैसे दे.
पैसे देऊ तर आलो, आपलंच आहे दुकान.
आज भरपूर गर्दी आहे, म्हणजे बऱ्यापैकी आहे. आम्हाला वाटलं होतं जास्त गर्दी असेल, पण होईल दर्शन लगेच 15-20 मिनिटात होईल. हे बघा त्या बाजूला पण गर्दी आहे, त्या साईडला, या साईडला पण आहेत.
चेंजेस होतात ते आपण बघतो डोळ्याने.
स्वयंभू शिवलिंग. लेट झालं हो. ए मॅडम,
हाय कर इकडे बघ.
तिला घेतो सोबत. हा डॉट कन.
तर चला आता मी तिथनं पाया पडून आता आपल्या शांतेश्वरी देवीचं मंदिर आहे तिथं आत्ताच नवीन बांधलं आहे, मी दर्शन वगैरे घेत आहे, नंतर आपण लगेच निघू. भरपूर टाईम झाला आहे मला जायचं, तर आवरेला पण जायचं आहे आणि दादाचा फोन पण येऊन दिलं 2-3.
बाबू
तर आता आम्ही मगाशी शेवायला गेलतो. शेवायला म्हणजे जुना शेवा, तिथं दर्शन वगैरे केला आणि जस्ट आता आम्ही आवरे गावात पोचलो आहे. तर भरपूर टाईम झाला मला, तर तुम्हाला दाखवलं असतं तिथं गावांशीच आम्ही डायरेक्ट बसलो. जशी गाडी लावली माझी, घरी गेलो, शूज घातली, शूज घालून डायरेक्ट गाडी बसलो. आता पोचलो आवरे गावात. तर चला मी कल्पेशला पण फोन केला मी, तर काहीतरी उद्या घरीच आहे, तर बघू.
तर मित्रांनो, आता आमचं दर्शन वगैरे झालं चांगलं. गर्दी वगैरे काही नव्हती जास्त. 15-20 मिनिटात आमचं दर्शन झालं. आणि इथं क्लायमेट बघा आजचा, एक नंबर वाटतंय आज. संध्याकाळचं वातावरण मस्त वाटतंय. आणि तिकडं आमच्या बहिणीसनी पैसे दिलेत देणगी.
क्लायमेट कसं वाटतंय? हा, क्लायमेट कसं आहे?
कैलासवासी सिमनेरा मागाव यांच्या स्मरणार्थ रुद्र गणेश गावण यांच्याकडून 500 रुपये. कैलासवासी चंद्रकांत गोपाल पाटील यांच्या स्मरणार्थ नागवंडांकडून 210 रुपये. कुमार स्वराज सागर मात्रे घोट 500 रुपये.
तिथं ना? आता
कुमार स्वराली सागर मात्रे घोटने 500 रुपये. कैलासवासी काशीनाथ रामा गावण यांच्या स्मरणार्थ कुमार नव्या नरेंद्र
फोटो बॅकग्राऊंड भारी वाटतं, बॅकग्राऊंड भारी वाटतंय. मी काढते घे. आता हे फक्त फोटोशूटला आले तू उभं. चला ए भाई ये. तर या भावाने आपल्याला आमंत्रित केलं होता कल्पेश ठाकूर मधून, तर आपल्याला भेटलेला आहे. तर आता हे नंतर आपण येतो नंतर घरी.
या सोय करून ठेवू. सोय आहे.
कल्पेश, तो आता तो आपले तुमच्या गावातला तो मंदिर आहे, तो नाव काय?
ब्राह्मणदेव मंदिर. अजून आपल्याला 5-10 मिनिटं चालायला लागेल.
असं आहे का? तर आम्ही तो गावात आवरे गावात तो आपण एंट्री मारतो ना तलाजवळ, तिथं एक आम्ही दर्शन वगैरे केला आणि आता पुढं पण जायचं होतं मला.
हे बघ इथलं तिकडं काय यार,
तो मी पहिल्यांदा आलो इथं आणि इथं तुझ्या पब्लिक बघ, पब्लिक लास्टपर्यंत नाही तिथं.
तो तिकडं आहे तो तो लास्ट लास्ट तो
नशीब आम्ही लवकर आलो, म्हणजे मला लेटच झालो आम्ही, तर अजून लवकर आलो असतो ना आमचं दर्शन वगैरे पटकन झालं असतं.
आपल्यामुळेच लेट झालं, आपल्यामुळेच लेट झालं.
हां,
हॅलो लाला. हा
लास्टपर्यंत पब्लिक आहे तिथं.
बोलत ना.
असं वाटत नाही गावाकडे आलो.
हा
आपला जुना गाव पण असं होता, म्हणजे पहिले आपण शेताकडे जातो बघ,
हा म्हणजे फॉरेस्ट नाही होती बोल.
हां,
आपली शेता होती ती, तेव्हा आपली पण अशी शेता होती, आपली पण चार शेता होती, चार, माहिती तुला?
आपल्याला लागत नाही काय सोबत. हा फक्त तरी परत
चार शेतं म्हणजे ते नवगो साईडला आहे
नाही इकडं हेमंत त्यांच्या बाजूला पता पता घर कुठं बांधलाय मग ते आपली चार शेतं तिथं.
ते मग. हां, मग ते साईडला होती आपली.
किल्ला पण आहे वरती.
पण ते तोच तो नाव होता तो का मर्दनगड.
तो मर्दनगड, तो कंच्या साईडला आहे?
तिथंच आहे तेच.
एक दिवशी येतो मग.
ये ना, कधीच बोलले दादाला टीव्ही
आपल्याला टाईमच भेटत नाही काय त्याला. यो कधीपासून बोललाय म्हणा, वर्ष झालं असेल ना त्या गोष्टीला.
वर्ष झाला.
काय आहे वरती म्हणजे?
वरती असा म्हणजे किल्ल्याचा यो आहे म्हणजे स्वरूप आहे, म्हणजे आता पडक्या अवस्थेने आता.
अच्छा,
आता इथं लाईट नाही इथं,
आणि त्याचा आता सह्याद्री प्रतिष्ठान आणि 12 एकरनी केलेला आहे सुंदर.
पण म्हणजे काय म्हणजे तिथं काय कथा काय आहे ती अशी जास्त?
आता तिथं कान्होजी आंग्रेंचे कालामध्ये म्हणजे समुद्रावर नजर ठेवण्यासाठी तो किल्ला बांधला होता.
अच्छा अच्छा, पाठीमागे समुद्र आहे का?
हा समुद्र आहे, अरबी समुद्र आहे, खाडी आहे धरमतरची. आणि धरमतरला म्हणजे महाराजांच्या काळातील जहाज बांधणीचा कारखाना होता,
अच्छा,
असं आहे का?
म्हणून हा किल्ला तिथं म्हणजे मोकळी जागा बघून बांधला.
औरे गाव.
ह्यो पण आवरेगावच आहे का?
हा पूर्ण आवरेगावच आहे.
शेतात
ही दरवेळी या संघ हां,
म्हणजे आवरेगाव पहिला आवरे तालुका होता पहिल्याच्या काळात.
त्याचं शेतं सगळी कापलीत ना आता.
हा.
पावसाळ्यानं पब्लिक चालू असेल इथं.
हा, पावसाळ्यात वर्षी रस्ता असते तिकडची.
पब्लिक अजून चालूच आहे. रात्रीचे फाट असेल नाही इथं यावाला, लाईट नाही काही नाही.
मग काय पाहिजे, कारण इकडं डुकरं वगैरे खूप चिक्कार असतात, कोला वगैरे, तर भीती वाटते थोडी.
हां, शेता असते तर मग तिथे कोल्हा आलंच.
शेतावर सगळं शेतात. आपल्याकडे पण नाही कोणत्या होतं शेतात.
आता कोल्हा बंद झालं आपल्याकडचं.
आपल्याकडं म्हशी येत होत्या.
आपल्याकडे मशीन आहे, टोन घेतात.
दोन दोन
चला आता आपल्याला तिकडे लास्टपर्यंत जायचं आहे आणि परत रिटर्न यायचं आहे तसाच तेवढाच. आणि हीच आता दमली, स्टॅमिना खोला. आता उतरताना बघा
काय नाही
झाला 70% स्टॅमिना गेला 70%.
नाही मला मॅडमने सांगितलं.
तर मित्रांनो आम्ही आता दर्शन करून आलो. जामच देऊळ लांब होता, म्हणजे आतमध्येच होता तो जंगलन, पण तिथं गेलत ना म्हणजे असं रेस्ट करायला तिथं भारी आहे एकदम. वातावरणमध्ये म्हणजे शांत वातावरणामध्ये एक नंबर वाटतं तिथं, क्लायमेट वगैरे भारी होता. आणि आम्ही जर तिथं लवकर गेलो असतो ना तुम्हाला बघायला भेटलं असतं सर्वजण, पण आम्ही लेट झालो तिथं. तर दर्शन वगैरे आमचं चांगलं झालं. आता आम्ही ते कल्पेशच्या घरी आलो आहे. चला आता
जयेश कसा
अयो बरेच ना,
बरी आहे.
कसं वाटलं चालू दर्शन?
मस्त वाटलं.
अर्धा रस्ता पार नाही केला, एनर्जी खपली साहेब.
चाललो पण मी न सांगता चाललो.
हा होमवर्क केला.
होमवर्क केला. मॅडमनी गृहपाठ दिलेला तो पूर्ण केला.
दादाला काय वाटलंच नाही चालताना, दादा काय दररोज जिमला जात आहे. <laughs> पण दर्शन वगैरे मस्त झालं, काय टेन्शन नाही.
तो देव होता ना, तो एवढूसा होता तो दगड.
पण काय देऊळ लांब होता, काय आम्ही पहिल्यांदा गेलो तिथं, पण बरं वाटलं दर्शन वगैरे केला.
एवढूसा होता. हा. तो देव बघितलाच नाही दादा, बाहेर होता ना तो एवढूसा होता हो.
ए दादा तो दगड बघितला, दगड तो बाजू म्हणजे बाहेर दगड आहे तो, तो मोठा झाला हो, मला वाटतं 1 फूट होता काहीतरी.
वावरीने भेटला तो. एवढूसा होता
मोठा आहे.
हां
भेटला तेव्हा, आणि तो आता वाढला. तो कल्पेश सांगत होता, मी बघितलं तो एवढूसा होता बोलतो.
बारीक होता ना असा
दिसायला पण बघितलं कसं वाटतं एकदम.
हा,
एवढा मोठा आहे.
इथं बघितलास तो खंदिरीला,
जसं आपला चिरनेरचा गणपती कसा वाढत जातोय तसा आहे तो.
खंदिरीला बघितलास ना, खंदिरीला तसंच प्रकार आहे तो. आयो आयो बस
आयो आयो आयोची आयोचा घर आहे, आमचा नाही.
काय
आयोचा घर आहे,
मग तुमचा घर काय आहे?
यो
आयोचा.
तुमचा घर काय मग?
ना तुझा
तुमचा घर काय आहे?
आमचा, आम्ही आयोच्या घराला राहतो.
असं आहे का?
आयोने आमच्या घराला.
लोकांचा
मग यो काय याला उसणार नाही.
तो सांगते मी भेंडकलचं बोलतो.
कुठला आपण आयो मेंटलच नाही.
काय पडला.
तर भरपूर वर्षांची आई दिसली, कारण की मी लग्नाला काहीतरी आलो ना हल्दीला.
हा, लग्नाला हल्दीला आलता.
हां, तेव्हा हल्दीला आलतो तेव्हा आजीला बघितलेला, आता वर्षांशी बघतोय. <laughs> अजून आहे तशी आहे हो, स्ट्रॉंग आहे अजून आय.
हो, स्ट्रॉंग आहे.
तर चला आता आम्ही अनिकेतच्या घरी आलोय आणि आले आले आम्हाला ना चाकणाचा आयटम दिला डायरेक्ट. शेंगा दिल्यात, शेंगा.
ताटर
काय माणसं डायरेक्ट चाकणं दिला डायरेक्ट.
बोर पसंत आहे का? नाही, नको.
पोर पसंत नाही आम्हाला, रिजेक्ट ना आता रिजेक्ट. पहिला गुलाबजाम का?
हे घ्या.
अनिकेत काय आहे?
अनिकेत काय आताच गेले.
बहिणी सांगते झुंबा जात आहे. हे मग अशी 4 किलोमीटर झाली ना, येऊन जाऊन 8 किलोमीटर झाली मग. हां, मग येऊन जाऊन 4 किलोमीटर
हे बघ, तो 1 ग्रॅम, तो 1 ग्रॅम, तो अर्धा ग्रॅम.
झुंबाला जात आहे ना. आता खाते बघ, गुलाबजाम खाते. हे असं पोट कमी होईल तुझा.
पहिला प्रोटीन खाला.
हा, यो प्रोटीन नाही यो.
हा, मग याला ते ताकद नको का त्याला जराशी?
एनर्जी वाला.
मग काय,
गुलाबजाम भारी झालं म्हणून
हे पण जराशी 1, 2, 3 आणि चौथी वाटी.
मी चौथी वाटी माझी
अजून पाहिजे.
आत्यानी बनवलं, घरात बनवलं पण मस्त बनवलं.
आत्या गुलाबजाम भारी आहेत. आत्याला दाखव आपल्या.
मला दाखवतोय.
मग
ही आमची आत्या,
ए गौरी, तुला पाणी आणू का?
तुमच्या आवऱ्याची आत्या ही.
आवऱ्याची आत्या, आपली जसकरची आत्या आवऱ्याला दिली.
हा, आवऱ्याला दिली रस्काच्या त्या.
हा काय. तर आजच्या दिवशी महाशिवरात्रीच्या दिवशी आम्ही सर्व आमच्या गावात आणि जुन्या शेवाला परत आवरे गावात सर्व मंदिरमध्ये दर्शन वगैरे करून आता आम्ही चालू घरी. आणि अजून मला वाटतं पालखी निघली नाही ना अजून, 10 वाजता पालखी निघणार आहे.
10 वाजतील.
आणि इथं लायटिंग बघा, मला वाटलं का 9 वाजता काहीतरी पालखी निघणार आहे, पण 9 वाजून गेले. मला वाटतं 10 वाजता रात्री पालखी निघणार आहे, पण आपल्याला जायचं नाईटला, दोघांना नाईटला जायचं आहे, मला आणि याला. चला तर मी पोचलो आहे ड्युटीवर माझ्या आणि आजची व्हिडिओ मी इथंच एंड करत आहे, कारण की आपला ब्लॉग मोठा झालेला आहे. आणि आजची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या कॉमेडी व्हिडिओला आणि माझ्या ब्लॉगिंगला सपोर्ट करा, असं भरपूर असं प्रेम द्या.
तर चला आता आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये लवकर भेटू. आणि थोडे दिवसात आपले होळी पण आहे, तो होळीचा ब्लॉग पण येणार आहे. त्यासाठी तुम्ही या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि भरपूर असं प्रेम द्या प्रत्येक ब्लॉगला, प्रत्येक व्हिडिओला. आपण लवकर लवकर नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू. चला, good night, tata, bye bye.